नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमच्या आयुष्यातले दुःख कष्ट संपतच नाहीयेत. मुलं त्रास देत आहेत, वाईट वळणाला लागलेले आहेत, अभ्यास करत नाहीत, शिक्षण झालेलं आहे पण नोकरी करत नाहीत, घरामध्ये दरिद्रता आहे, संसार टिकत नाही, मुला मुलींचे एक लग्न झालं ते मोडलं, दुसरं लग्न झालं ते मोडलं, परत तिसरं करण्याची तयारी, म्हणजे संसार टिकत नाहीये. वारंवार तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी घडत आहेत, रिपीट रिपीट गोष्टी होत आहेत. तर कुठेतरी मग पितृदोषाच्या त्रासामुळे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्या आयुष्यामध्ये होत आहेत, सांसारिक सुख तुम्हाला मिळत नाहीये. मग अशा वेळेला आपण सगळीकडं भरकटतो, पैसा घालतो, वेळ वाया घालतो आणि मग एकदा वेळ निघून गेली की वेळ परत येत नाही. मग आपण म्हणतो की माझं सगळं याच्यामध्ये गेलं, आता काहीच होऊ शकत नाही. तर अशी वेळ तुमच्यावर येऊ देऊ नका, वेळीच सावध व्हा. एक रुपयाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. कोणते यंत्र, कोणते फोटो, कोणत्या वस्तू तुम्हाला घरात लावण्याची गरज नाही किंवा घालण्याची गरज नाही. फक्त 3 गोष्टी करा, मग बघा तुमच्या आयुष्यातली जी विस्कटलेली घडी आहे ना ती आपोआप सगळी नीट होईल. काही नाही, फक्त तुम्हाला थोडासा संयम आणि कंटिन्युटीमध्ये या गोष्टी करणं गरजेचं आहे. बरोबर अगदी एक ना एक गोष्ट, म्हणजे एक वेळ अशी येईल की तुमच्या लक्षात सुद्धा नव्हतं की अरे माझं हे काम मला करायचं होतं आणि मी ते विसरून गेले आणि अचानक ते काम पूर्ण झालं. अशा सुद्धा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतील. या सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपल्या पितरांसाठी या 6 गोष्टी करण्याचा प्रयत्न करा आणि यानंतर सुद्धा अमावस्या अमावस्या तुम्ही यातील ज्या काही गोष्टी तुम्हाला करणं शक्य होतील त्या तुम्ही करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे बदल व्हायला सुरुवात होते, सकारात्मक बदल होऊ लागतात. सगळ्यात पहिलं तर कुलदेवी कुलदैवत यांचा कुळाचार, कुळधर्म, त्यांची दररोज सेवा, नित्यसेवा ह्या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही ज्याही गुरूंना मानता, मी असं नाही म्हणणार की स्वामींचंच करा, दत्त महाराजांचं करा, तुमचा ज्याही गुरूंवर विश्वास आहे, तुम्ही ज्याही गुरूंना मानता त्यांची दिवसभरामध्ये कमीत कमी एक माळ जरी केली ना तुम्ही तर हे म्हणजे पुरेसं आहे. दररोज त्यांची एक माळ घ्या किंवा त्यांचे जे स्तोत्र मंत्र असतील ते म्हणायला सुरुवात करा. आणि तिसरं नंबर म्हणजे की पितरांसाठी या गोष्टी करायला सुरुवात करा आणि आवर्जून या 15 दिवसांमध्ये तर या गोष्टी तुमच्या 6 ही 6 सुद्धा झाल्या पाहिजेत. आयुष्यात एवढे सकारात्मक बदल होतात ना तुम्ही विचारही नाही करू शकणार. आमच्या घरामध्ये ना की वर्षभरामध्ये एखादी गोष्ट इकडची तिकडं होईल, पण पितृपक्षामध्ये म्हणजे वर्षातून दोनदा आमच्याकडे केले जातात, एकदा पितृपक्षामध्ये आणि जेव्हा अजून एकदा ती तारखेनी असते का कशाने एक असते मला माहित नाही, पण दोनदा केलं जातं. आणि दोन्ही वेळा म्हणजे मला ना भाऊ नाहीये, तर माझ्या आई समजा कधी माझ्याकडे असली किंवा कधी कुठे असली तर हे म्हटलं पित्राचं की ती गावी जाते, 3 ब्राह्मण बोलवले जातात. अगदी म्हणजे 2-3 तासाची पूजा असते. त्या दिवशी आमचा सगळा परिवार आणि हे पितृपक्ष वगैरे असलं की माझे सासू सासरे पण मूळ गावी जातात, ह्या गोष्टी करतात, पूर्ण ब्राह्मण वगैरे बोलून सगळं. म्हणजे आता माझे वडील, माझे जे सख्खे काका आहेत ते, त्यांचे चुलत भाऊ आहेत ते, म्हणजे आमचा खूप मोठा असा वाडा आहे. वाड्यात वाडा वाड्यात म्हणजे जवळजवळ 50 माणसं तर आमच्या घरचीच आहेत. 35 ते आता मुलं वगैरे शिक्षणाला आम्ही वगैरे कमी झालो तर तुम्ही 35 एक समजा की 35 माणसं तर आमच्या घरचीच आहेत. हे सगळेजण एकत्र येतात या दिवशी. सगळं म्हणजे सोहळ्यात स्वयंपाक वेगळा केला जातो, साधा वेगळा केला जातो, गुरुजी लोकांसाठी वेगळा, मग म्हणजे खूप गोष्टी केल्या जातात. आणि हा विधी जो आहे ना तो व्यवस्थित केला जातो. का? कारण पितरांचा आशीर्वाद आपल्या सगळ्या कुटुंबावर, सगळ्या मुलांना मिळावा म्हणून. आणि यामुळेच बघा आपल्या मुलांचं आता आपण आजकाल म्हणतो बघा की मी माझ्या कष्टाने, मी माझ्या स्वकष्टाने सगळं मिळवलं आहे, असं आहे तसं, पण नाही, आपल्या आई वडिलांच्या कर्मानुसार आपल्याला ना पुढे यश मिळत राहतं. आता माझं जे काही आहे ना याच्यामध्ये हो माझे कष्ट तर आहेतच किंवा तुमचे कष्ट आहेत, पण तुमच्या आई वडिलांचे जे कर्म आहेत ना ते कामी येतात. म्हणजे पुढे संसार कसा चालणार, काही माहीत नसतं, मुलगा नवरा कसा, तो नवरा कसा मिळणार, किंवा बऱ्याचशा गोष्टी मानल्या तर ह्या गोष्टी आहेत. तर हे असं त्याच्यामुळे हे या पितृपक्षामध्ये ना तुमच्या पितरांची जी तिथी आहे त्याला आवर्जून त्या दिवशी श्राद्ध वगैरे तर्पण विधी या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घ्या. तुमच्याकडे म्हणजे गुरुजी वगैरे बोलवत नसतील, जे काही घरच्या घरी करत असतील, तुमची रूढी परंपरा जी आहे त्या पद्धतीने पितरांच्या तिथीच्या दिवशी ते ते श्राद्ध कर्म जे आहे ना ते तुम्हाला करायचं आहे सर्वात पहिलं. आता इथे प्रश्न येतो की ताई आमच्या गावाकडे केलं जातं, आम्ही बाहेर गावी राहतो, आम्ही घरच्यांना बोलत नाही, मग अशा वेळेला कसं करायचं? तर सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळी स्नान झालं की तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे. तुमच्याकडे पांढरे फुलं असतील तर 1-2 पांढरे फुलं टाकायचे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः म्हणून जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो ना तसं पितरांना हे जल अर्पण करायचं आहे दक्षिणेकडे तोंड करून. दुसरं म्हणजे दुपारी 12 आणि संध्याकाळी 6 ते 6:30 प्रदोषकाळी म्हणजे दिवे लागणीला या वेळेमध्ये घराच्या दक्षिण दिशेला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा, त्यात काय टाकायचं, पंतीचा लावायचा, कणकेचा लावायचा, कधी बदलायचं काय, सगळा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तिसरं म्हणजे या पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांची जी तिथी असेल त्या दिवसाला जगाच्या पाठीवर तुम्ही जिथेही कुठे असाल तिथे, किंवा त्या तिथीला जर झालं नाही तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी किंवा कोणत्याही दिवशी या पितृपक्षात तुमच्या पितरांचं स्मरण करून मी त्यांच्यासाठी हा दानधर्म करतोय म्हणून तुम्ही दान करू शकता. मी माझ्या स्वतःचं सांगते, मी काय करते की जी काही दक्षिणा असेल गुप्त, की मग 500 असेल, 1000 असेल, 200 असेल, 100 असेल, तुम्ही 11 रुपये केली, 1 रुपये जरी केला पितरांसाठी तो सुद्धा खूप आहे. मनापासून करणं महत्त्वाचं आहे. तर त्या तिथीला यथाशक्ती जे काही पैसे असतील ते तुम्हाला कोणत्याही मंदिरामध्ये तुमच्या पित्रांचं नाव घ्यायचं आणि त्यांच्यासाठी मी हे दान करत आहे म्हणून दानपेटीमध्ये टाकायचं. तिथे समोर वगैरे ठेवायचं नाही, दानपेटीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे तुमच्या पित्रांचं स्मरण करून त्यांच्यासाठी. आणि दुसरं म्हणजे एक दुधाची पिशवी आणि 5 फळं असतील ते सुद्धा मंदिरामध्ये तिथे ठेवून द्यायचे, ते पण पित्रांसाठी मी हे करत आहे. त्या स्पेशली तुम्हाला जर त्यांचे नावं माहीत असतील तर नाव घेऊन, मला नाव माहितीत म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या वडिलाचं पण मला नाव माहिती आणि त्यांच्या वडिलाचं पण माहिती, मग मी त्यांचं नाव घेऊन हे करत असते. कुठेही भले तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल तर हे एक करायचं. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही शिदा पण दान करू शकता. तो कसा करायचा हा व्हिडिओ पण चॅनलवर आहे, याच्याने खूप जास्त तुम्हाला लाभ मिळतात. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या पितृपक्षामध्ये तुम्हाला दररोज किंवा तुमच्या पितरांच्या तिथीला किंवा सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक जे आहे ना ते म्हणायचं आहे. सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, दोन्हीही वेळा म्हणा, सर्वस्वी तुमच्यावर आहे, पण आवर्जून हे जे आहे ना ते तुम्हाला पितरांसाठी त्यांचं स्मरण करून स्तोत्र वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणायच्या आहेत. हे जर शक्य नसेल तर पितृमंत्र जो आहे ना तो तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर या 15 दिवसांमध्ये तुमच्या म्हणजे पितरांसाठी, पितरांच्या शांतीसाठी पंचमहायज्ञ करण्याचा प्रयत्न करा. मी कालच व्हिडिओ टाकलेला आहे पंचमहायज्ञ कसा करावा. तर हे या छोट्या छोट्या अशा 5-6 गोष्टी आहेत या 15 दिवसामध्ये आवर्जून आपल्या पितरांसाठी करा. त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या कृपेने जे काही तुमच्या आयुष्यातली प्रॉब्लेम्स आहेत ते सुटू लागतील आणि सगळ्या गोष्टी हळूहळू व्यवस्थित होतील. नमस्कार.